सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आत्ताच गाईचं दूध काढून आणलेलं आहे. म्हणजे आता ह्यांनी दूध काढलेलं आहे आणि अजून तर गाय कमीच दूध देते आहे. असेल 1.5 लिटर दूध निघत असेल म्हणजे आत्ता सध्या. आता हळूहळू वाढायला लागलेलं आहे दूध. आधीची गाय होती ती भरपूर दूध द्यायची, पण अजून ही गाय पहिल्यांदाच व्यालेली असल्यामुळे ना जास्त दूध देत नाही आहे, 1-1.5 लिटर दूध देते आहे. दूध आणून आहे ना उकळायला ठेवले आणि चहा वगैरे झालेले आहे आणि तेवढ्यात आहे ना हा असे पोलीस आलेले आहेत आमच्याकडं, खोटे पोलीस, त्याला बहुरूपी म्हणतात. तर बघा काय म्हणतायत ते.
ऐकायला कमी येतं नाही, रोगाच्या बाटली का सात आठ.
हां.
ऐकायला भरपूर येते मग.
बर.
हा नाही पोता नाही म्हणून बाहेर.
कशाचं?
मकाच.
पोतं.
हां, सासवाला भाषा चांगला लागेल का नाही? सासरा यायला म्हणून सासवाला भाषा चालू केला या. हा ना, लय दिवसात आलं बरं तुमच्या घरात बरं का आका हो, लय दिवसात आलं.
तुमच्याकडे येतात का असे पोलीस? असे पोलीस म्हणजे खूप वेळ मनोरंजन. आणि त्यांना आहे ना शेजारची छोटी छोटी मुले ना कधीपासून आवाज देत आहेत, आमच्याकडे या आमच्याकडे या म्हणून, कारण ते ना त्यांच्या भाषेत वेगवेगळ्या बोलतात, त्याच्यामुळं सगळ्यांना ते आवडतं ऐकायला आणि पोरांना तर खूपच मजा वाटते. तर त्यांना आता धान्य ते दिलेले आहे आणि आता ते निघाले आहेत. आणि आता पहिल्यांदा आहे ना कपडे धुवून घेते. ऊन पावसाचा आहे ना सारखा खेळ चालू आहे, त्याच्यामुळे ना कपडे काय वाळत नाही, अधूनमधून सारखा पाऊस येतोय, म्हणून पहिल्यांदा सकाळी सकाळी कपडे धुवून टाकलेले आहेत. कपडे वाळत घातले ना की दिवसाचं काम झाल्यासारखे वाटतं. आणि त्यानंतर आता मी स्वयंपाकाला लागणार आहे आणि आज भरपूर दिवसांनी आंब्याचा रस बनवायचा आहे. सीझन चालू असताना आंबे रोजच खाल्ले जातात, पण आहे ना सीझन संपल्यानंतर खरे आंबे खावेसे वाटतात आणि तेव्हाच आहे ना आंब्याचा रसही खावासा वाटतो. तर खूप दिवसांनी आता हे विकतचेच आंबे आणलेले आहेत, घरचे आंबे तर काय संपलेले आहेत सगळे आणि विकतचे चांगले आंबे मिळाले बाजारात, त्याच्यामुळे हे आंबे आणलेले आहेत. आणि आता मी रस बनवायला लागलेली आहे. पहिल्यांदाच ना मी आंबे धुवून घेतलेले आहेत आणि आता पिळून घेते. आंब्याचा रस आहे ना मिक्सरमधून काढला तर एकसारखा होतो, त्याच्यामुळे मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आणि आता ही पिठी साखर बनवलेली आहे. आंबे गोडच आहेत त्याच्यामुळे थोडीशी साखर टाकलेली आहे आणि थोडी वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूडमुळे ना छान रसाचा वास येतो, त्याच्यामुळे वेलची पूडही टाकलेली आहे. आणि हा आंब्याचा रस तयार झालेला आहे.
आंब्याचा रस आहे ना थंड असेल तर अजूनच छान लागतो, त्याच्यामुळे ना आता फ्रीजमध्ये ठेवायला लागलेली आहे. जेवणाच्या वेळेपर्यंत आंब्याचा रस थंड होतोय, त्यामुळे मी आता हा ठेवलेला आहे फ्रीजमध्ये. आणि आता आंब्याच्या रसाबरोबर खाण्यासाठी ही घेवड्याची भाजी बनवायला लागलेली आहे. त्यासाठी मी घेवडा निवडून पाण्यामध्ये टाकलेला आहे. आंब्याचा रस आहे म्हणजे काय ते तळण पाहिजे तोंडी लावायला, त्यासाठी मी ना आता हे नाचणीचे पापड तळून घेते, त्यामुळे हे नाचणीचे पापड असे तळून घेतलेले आहेत. आता ह्या उन्हाळ्यातच मी बनवलेत हे नाचणीचे पापड आणि एकदम छान झालेले आहेत, मस्त असे फुलतायत. आणि आता नाचणीचे पापड तळून आता मी बनवायला लागली आहे घेवड्याची भाजी ह्याच कढईमध्ये. आता पहिल्यांदा आहे ना हा घेवडा आहे ना असा छान असा भाजून घेते. आणि आता घेवडा हा माझा भाजून झालेला आहे. आता ह्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे घेवडा. आणि आता पहिल्यांदा आहे ना फोडणीसाठी कांदा टाकून घेते. आणि त्याबरोबर आहे ना हा लसूणही असा टाकून घेते. कांदा आणि लसणामुळे ना घेवड्याची भाजी एकदम छान लागते. आणि काही भाज्या आहेत ना अशा साध्या पद्धतीने केल्या तरी छान लागतात. कांदा आणि लसूण आहे ना भाजून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेले एक चमचाभर लाल तिखट, त्यानंतर ना आवश्यकतेनुसार काळं तिखट. तर ना जरा तिखट जास्त खाल्लं जातं आमच्याकडं, त्याच्यामुळे तिखट जरा जास्त घातलेले. आणि आता हा घेवडा आहे ना त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि वरून आहे ना अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि हा जो शेंगदाण्याचा जरा थोडा मोठा कूट केला होता तोही आता घेवड्याच्या भाजीमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि ना थोडंसं पाणी ओतून आहे ना वाफेवर शिजू द्यायची. तर आता मी ना थोडंसं पाणी ओतून आहे ना त्याला वाफेवर शिजू देणार आहे झाकून. आणि हे चवीनुसार मीठ टाकलेले. घेवड्याची भाजी आता आहे ना छोट्या गॅसवर शिजायला लागलेली आहे आणि झाकून अशी शिजवून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअरही नक्की करा.